आता हे बघा झाकलेलं आहे आपण. मग त्याबरोबर मम्मीना गोल करून ठेवलेली आहे आणि लाटणं मम्मी आहे आणि असं असं करते. आता कलर ऑरेंज टाकलं तर येलो झालं.
पातळ आहेत बघू शकता. तर मी आता तुम्हाला हे तळून दाखवते. तर पापड बघा आपलं कसं फुलतंय, बघू शकता आपल्या पापडची साईज आणि तळल्यानंतरची साईज.
तर या ठिकाणी बघू शकता असं मस्त तिखट लावून पापड खायचं. रेग्युलर आपण व्हाईट पापड बघतो, श्रुतिकाने मस्त असं ऑरेंज कलरचं पापड केलेले.
छान बघा आपले पापड मस्त डबल फुलतायत.
नमस्कार मंडळी, मी सागर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही सगळे, बरे आहेत ना? तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक रेसिपी पाहायला भेटणार आहे. श्रुतिका उन्हाळी काम याच्यामध्ये पदार्थ जे बनवणार आहे ते तांदळाचे पापड बनवणार आहे.
तर ह्या पातेल्याने मी आपण एक किलो पीठ दळून आणलेलं आहे, त्याच्यामध्ये मी वीस ग्रॅम पापड खा खार आणि पंचेचाळीस ग्रॅम मीठ घातलेलं आहे. आता आपण एक किलो एकदमच करणार असेल तर बेटरच आहे. जेवढं पातेल्याने होईल त्याच पातेल्याने आपण पीठ मोजून घ्यायचं आणि त्याच पातेल्याने पाणी घालायचं आहे. तर मी आता हे थोडं थोडं करणार आहे पीठ, त्यामुळं आता मी एवढं पातेलं भरून हे पीठ घेतलेलं आहे, तर एवढंच पातेलं भरून मी पाणी घालणार आहे त्यात. तर आता हे पीठ मी याच्यात आपल्याला मळायचं आहे त्या पाटीत घेतलेलं आहे. त्यात आता आपण मी ह्याच पातेल्याने एक पातेलं भरून साधं, न गरम पाणी ना कोमट पाणी, आपलं रेग्युलर पाणी जे आपण वापरतो ते साधं पाणी घेणार आहे आणि आपण मळणार आहोत. आणि थोडं थोडं पाणी घालूनच मळायचं आहे. एकदम पाणी घातलं तर गटुळे होऊ शकतात, त्यामुळं आपल्याला असं थोडं थोडं पाणी घालवत हलवतच बनवायचं आहे. तर हे पीठ तुम्ही बघून म्हणाल की ह्याचे पापड होतील की नाही, तर ह्याचे पापड छान होतात. आपल्याला ह्याची उकड घ्यायची नाही आहे, तर सरळ कुकरमध्ये आपल्याला आठ शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे उकड शिजली आहे की नाही हे आपल्याला अर्धवट शिजली असं काहीच नाही होणार. आठ शिट्ट्यांमध्ये छान आपलं पीठ व्यवस्थित होतं.
तर जसं आता हे मला एक पातेलं पूर्ण पाणी मी घातलेलं आहे त्याच्यात. आणि हे पीठ बघू शकता, जसं आपण भजीचं पीठ वगैरे मळतो तसं आहे, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही.
टिकटॉक टिकटॉक नाही टिकटॉक.
आता ह्याचे मला ऑरेंज कलरचे करायचे आहेत मुलांसाठी, तर मी आता ह्यात ऑरेंज कलर घालते. आपल्याला हवे तो कलरचे आपण करू शकतो. तर मला अजून थोडासा कलर लागल, कारण उन्हात थोडे पापड घातल्यानंतर कलर फेंट कमी होतो जराशे. तर असं छान मिक्स करून घ्यायचे पीठ व्यवस्थित. तर आता मी ह्या कुकरच्या एका भांड्यामध्ये पीठ ठेवते आणि झाकण व्यवस्थित पॅक लावायचं आहे, जेणेकरून कुकरचं शिट्ट्या झाल्यानंतर कुकरचं पाणी त्यात जाऊ नये असं. आणि काटोकाट पीठ नाही भरायचं आहे, थोडीशी आपल्याला जागा अशी ठेवायची आहे, कारण पीठ थोडं फुगतं. तर आता कुकरमध्ये मी पाणी ठेवले, त्यात हे आपलं असं भांडं ठेवायचं आणि पॅक असं झाकण लावायचं आणि कुकरच्या आठ ते आठ शिट्ट्या करून घ्यायच्या. छान आपलं पीठ शिजतं. तर मी शिट्टी झाल्यावर दाखवते. तर मी आता हे कुकरमधून काढलेलं आहे. मग कुकरमधून काढल्यानंतर आपल्याला छानपैकी असं त्याला मळून घ्यायचं आहे, कारण कुकरमधून काढल्यावर घट्ट असले घट्ट असतं. त्याला असं छान मऊसूद एकसारखं करायचं आहे आपल्याला. आपण असं पेल्याच्या साहाय्याने किंवा कॅरीबॅगमध्ये घालून सुद्धा आपण करू शकतो. तर मी असं हे फुलपात्राच्या साहाय्याने असं पीठ एकसारखं करून घेते, मळून घेते. जेवढं छान आपण पीठ मळू मऊसूद तेवढं छान पापड होईल आपले. तर बघू शकताय की असं पीठ छान मऊ झालेलं आहे. तर आमचा मनू खातोय. तर हे पीठ आता मी काढून घेते, चिटकणार नाही. तेल हाताला लावून छान असं मळून घेते, म्हणजे आपलं पीठ हाताला चिटकत नाही अजिबात. बघू शकता हाताला चिटकलेलं नाहीये पीठ आणि पीठ सुद्धा छान असं मऊसूद झालेलं आहे.
नऊ दहा
बघू शकता आपलं पीठ छान असं मऊ झालेलं आहे.
हे बघ मम्मी, मी मछली करते आहे, मछली पकडली मला दे.
तर हे पीठ आपण झाकून ठेवणार आहोत आणि आपल्याला जसं पाहिजे तसे आपण गोळे करून छोटे मोठे साईज आपण लाटू शकतो.
मी बघ आता मी पण करू का?
नको.
नाही. हे बघा मम्मी अजून घेते.
तर आता एकदम आपण गोळे केले तरी चालतं किंवा आपण आपल्या अंदाजानुसार आपल्याला जेवढी साईज पापडचे हवे तेवढ्या साईजचे आपण गोळे घेऊ शकतो.
अरे हे बघ मछली.
आणि एकसारखं हातावर गोल करायचं आहे.
नाही, हे बघ.
प्लॅस्टिकचं पेपर घ्यायचा आहे, म्हणजे पापड आपलं पोळपाटला चिटकणार सुद्धा नाही आणि तेलसुद्धा जास्त लागणार नाही. आणि असं जरा प्रेस करायचं, वरून परत पेपर झाकलेला आहे प्लॅस्टिकचा. छान असं पातळ लाटून घ्यायचं आहे पापड. आपण जेवढं पातळ लाटू तेवढं छान.
आता हे बघा झाकलेलं आहे आपण. मग त्याबरोबर मम्मीना गोल करून ठेवलेली आहे आणि लाटणं मम्मी आहे आणि असं असं करते आता. मग त्याच्यात टाकते ऑरेंज आहे अजून.
हम्म.
ऑरेंज टाकलं तरी कलर ऑरेंज टाकलं तरी येलो झालं.
तर हे पापड आपलं पातळ छान झालेलं आहे. तर असं
अरे हे बघ की, हे हे का
सहज आपण टाकू शकतो.
दे मला, दे मला.
माईक लाव.
तर हे काल पापड आपले छान वाळलेले आहेत. घरात वाळून झाल्यानंतर मी उन्हात एक तास ठेवले होते. तर आपले मस्त असे पातळ छान वाळलेले आहेत पापड, बघू शकता. तर आता मी हे तळून दाखवते तुम्हाला आपलं पापड कसं फुलतंय. बघू शकता आपलं पापड कसं छान फुललेलं आहे, एकदम मस्त डबल झालेलं आहे फुलून. आणि मी हे पांढरं सुद्धा एक तळून दाखवते जे मी आधी केलं होतं. सेम प्रोसेस, फक्त ह्यात कलर नाही टाकलेला आहे. तर आपण हे पण मी तुम्हाला तळून दाखवते. पूर्ण मस्त असं व्हाईट छान छान व्हाईट झालेलं आहे. आपण ह्याच्यावर लाल तिखटची अशी पूड टाकून मस्त खाऊ शकतो. जे आपल्याला बाहेर विकत मिळतं पापड तसं झालेलं आहे. ह्या पापडवर अशी आपण लाल मिरची अशी छान टाकली ना,
असं कर.
लाल तिखट असं बॅडगीचं लाल तिखट, तर खूपच छान लागतं. आणि बघू शकता किती मस्त पण दिसतं. आणि हा मसाला पापड तयार होतो जो आपल्या सोलापूरच्या गड्ड्यावरती मिळतो असाच. तर बघू शकता हे मस्त असं, हम्म मस्त. हे खाऊन बघा की कशी छान लागते.
कुणाला हे पापड हवं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा.